राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा ही दिसून आलेली आहे. तर पाहूयात नेमके पुणे गुलटेकडी येथे आज कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय बाजार मिळालेला आहे. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे पासष्ट प्लस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे सातशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांद्याचे भाव एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदा आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिलं तर एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये किलो मागे दोन ते तीन रुपयांची सुधारणा आज चांगल्या कांद्याच्या भावामध्ये पुणे गुलटेकडी ते दिसून आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.